नमस्कार मंडळी, आज आहे संडे आणि मी आता आज इथं रिहांशसोबत व्लॉग स्टार्ट करते आहे. तर आज माझं प्लॅन होतं की मस्तपैकी आहे ना चिकन बिर्याणी बनवते. रियांशना आणि त्याच्या पप्पांना आहे ना चिकन बिर्याणी खूप जास्त आवडते, त्यामुळे मी आज ठरवलं का चला आज आपण चिकन बिर्याणीचा बेत करूयात. तर मी इथं आहे ना सगळी तयारी करून ठेवली होती पहिलेच, वाटणही बनवून ठेवलं होतं आणि राईसही शिजवून ठेवला होता, जो की मी दाखवेन तुम्हाला पुढे. तर इथं मी कांदे कापायला घेतले आहेत आणि इथं रियांश आहे ना मध्ये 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 येऊन माझ्याशी बोलतो आहे, कारण त्याला आहे ना एकटा घरात होता ना तर करमत नव्हतं, त्याला सारखं माझ्याशी बोलावं असं वाटत होतं. त्यामुळे मी त्याला म्हटलं आता तू एक काम कर, मी व्हिडिओ बनवते तर तू स्टडी करून घे, म्हणून तो आता त्याचं स्टडीचं प्रिपरेशन करतो आहे. तर तो आता बाहेर बसला आहे स्टडी करत, तोपर्यंत मी इथं माझं बिर्याणीचं उरकून घेते आहे. तर आहे ना इथं बघा राईस मी शिजवून घेतला आहे पहिलेच आणि आता मी आहे ना चिकनची जी भाजी असते आपली ती करून घेणार. त्यासाठी मी अख्खे खडे मसाले यूज करते, थोडे जास्त नाही यूज करते कारण मला जास्त काही अख्खे खडे मसाले आवडत नाही. मी इथं फक्त तमालपत्र घेतले 2-3, थोडीशी काळी मिरी आणि थोडीशी लवंगा घेतली आहे आणि ते सगळं तेलावरती टाकून कांदा टाकून त्याच्यामध्ये आहे ना फ्राय करून घेते आहे. तर आता त्यामध्ये ना कांदा टाकून आहे ना छान असं गोल्डन ब्राऊन करून घेणार. हे बघा तुम्हाला दाखवते, सगळं मिक्स करून घेतलं आणि मग आहे ना टोमॅटो टाकले. टोमॅटो छान शिजवून घेणार मी आणि त्यानंतर आहे ना मी सगळे ना माझे जे घरातले मसाले आहेत ते टाकणार, वाटण टाकणार आणि आहे ना मग चिकन त्याच्यात मिक्स करणार. तर इथं मी एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला पण यूज करणार आहे, थोडासा अगदी यूज करणार आहे मी, जास्त नाही. मला जास्त आहे ना बाहेरचे मसाले आवडत नाही, त्यामुळं मी आहे ना घरातलंच यूज करणार आहे. तर मी इथं वाटण टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये आता बिर्याणी मसाला टाकते आहे, थोडंसं हळद, लाल तिखट आणि माझा घरचा जो मसाला आहे तो टाकणार आहे. आणि वरतून आहे ना थोडंसं आहे ना लिंबू पिळून घेणार, कारण आहे ना माझ्याकडे ना दही नव्हतं, त्यामुळे थोडासा बिर्याणीला कसं आंबटपणा आला ना की टेस्ट खूप छान लागते बिर्याणीची, त्यामुळे मग थोडंसं लिंबू पिळून घेतला, मीठ टाकलं आणि सगळं मिक्स करून झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आहे ना मी चिकन ॲड केलं. तर तुम्ही बघू शकता इथं चिकन ॲड केलं, त्यानंतर मी सगळं मिक्स केलं आणि मग आता हे चिकन आहे ना मी वाफेवर ठेवणार शिजवायला एक 15 ते 20 मिनिट. हे बघा तुम्ही बघा असं छानपैकी आहे ना चिकन शिजवून घेणार आता मी आणि हे वाफेवरती ठेवणार. वरती आहे ना ताटावर थोडंसं पाणी टाकायचं आणि मग तेच गरम झालं ना की मग तेच त्या भाजीमध्ये पाणी मिक्स करायचं. म्हणजे कसं त्याला आहे ना गरम पाणी टाकलं ना की चिकन लवकर शिजतंही आणि छान त्याला तवंग पण येतं. तर भाजी खूप जास्त टेस्टी लागते तशी. तर आपल्याला तर काय भाजीची गरज नाही, आपल्याला डायरेक्ट बिर्याणीच बनवायची आहे, त्यामुळे मी तुम्हाला आता बिर्याणीच दाखवणार आहे. तर इथे मी आहे ना सगळं तो भाजी शिजतोपर्यंत आहे ना जी काय भांडी पडलेली होती ती सगळी बेसिनमध्ये साफ करून घेतलेली आहेत, किचनचा ओटावर क्लीन केला आहे. आणि अधूनमधून आहे ना मी तर रियांशकडे पण बघत होते की त्याचं काय अभ्यास चालू आहे वगैरे, तो त्याचं मस्त त्याचा तो अभ्यास करत बसला होता. तर चिकन बघते मी मधून मधून सारखं येऊन, शिजलं आहे का, किती शिजलं आहे. आपल्याला आहे ना फार जास्त पण शिजवायचं नाही आहे आपल्याला, नंतर ते वाफेवरती पण थोडा वेळ ठेवायचं आहे ना त्याकरता. तर आता लेअर चिकन बिर्याणीची लावायची होती म्हणून मी आहे ना थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, थोडंसं पुदिना घेतला आहे आणि तो छान असा आहे ना बारीक चिरून घेते, कारण मला तो आहे ना लेअर ज्या मी बिर्याणीचं लावणार ना तेव्हा ते असे मधून टाकणार, त्याने ना खूप छान एक असा स्वाद येतो बिर्याणीला. तर कोथिंबीर थोडी, थोडंसं पुदिना मिक्स असं बारीक चिरून, धुवून बारीक चिरून रेडी करून ठेवलं आहे मी. आणि आहे ना कांदा पण घेणार मी, 2 कांदे घेतलेत मी मीडियम साईजचे, ते पण असे उभे चिरून घेणार. मला आहे ना कांद्याचा आहे ना खूप जास्त त्रास होतो ॲक्च्युली, माझ्या डोळ्यांना बघा किती त्रास होतो आहे, कांदे खूप ते तिखट आहेत. तर आता हे कांदे कापून झाले माझे, असे छान मोकळे करायचे कांदे आणि त्यामध्ये आहे ना थोडंसं मीठ टाकायचं, जेणेकरून आहे ना ते कांदे असे क्रंची होणार छान जेव्हा आपण ते फ्राय करणार. तर आता मी ना एक मोठं भांडं घेते आहे, ज्याच्यामध्ये मला आहे ना बिर्याणीची लेयर्स सेट करायच्या आहेत. तर त्यामध्ये मी पहिले आहे ना तेल टाकून माझं जे काय कांदा वगैरे फ्राय करायचं आहे ना ते सगळं करून घेणार आणि मग त्यानंतर चिकन बिर्याणीची लेअर मी सेट करणार त्यामध्ये. तर इथं काय आम्हाला फार जास्त क्वांटिटी नाही बनवायची आहे, 3-4 जणांचीच बनवायची आहे. इथं बघा रिहांश आणि त्यांची मस्ती कशी चालू आहे, अधूनमधून मी त्यांनाही बघत होते आणि त्यांची आहे ना छान मस्ती चालू होती, छान खेळत होते ते आणि माझं लक्ष ठेवणं चालू होतं. आणि नंतर काय झालं, रियांशला खूप जास्त भूक लागली, त्याच्यामुळे मी पटापट बिर्याणी रेडी करून घेतली, लेअर लावून घेतलं आणि आता मी त्याला ती बिर्याणी वाढणार आणि त्याला जेवू घालणार. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली, माझा ब्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा. बाय. आणि आवडला तर नक्की लाईक करा. Bye bye, see you.